लका पका लका पका लका पका म्हणजे बरोबर सजैले आम्ही. बोलता बोलता राजाच्या राजवाड्यात दिलंय, पण कोणाक कसं नाही लगीन आचा काय नाही, पण मी आज जावचंय नाही. आता इलय तर सांग. ओ राजालू ऊ
काय चाललंय?
काय असं लगीन आता कोण येतो हात लावून बघा.
आज आज नाही आता लगीन, आज नाही आता.
वर अजूनपर्यंत झालेला नाही आणि असं असताना हा नृत्यांचा प्रकार.
ओ राजालू,
अरे जा पहा,
तो सात दाबता राजांका, पण मी आता दाबू काय सांगा.
जबाबदारी तुझी आहे, जा.
अरे
ह्या काय केलं ह्या?
पाया पडलो पाया पडलो.
तो असं इतकं निदान पाया पडलं.
तो निदान असं चाटटांग चाटटांग
माझे पाय कित्यासाठी होत?
पाय चाटलं पाय चाटलं पाय चाटले ना, असं चाटटांग चाटटांग नमस्कार.
हा, साष्टांग नमस्कार.
आणि तो केलं
ह्यो पण तुझ्या आजान शिकयलं तुका.
आता ती कळलो.
साष्टांग घेता उठत ठाव का आटय अंगात जमनीक लायना म्हणजे साष्टांग.
आता तुम्ही काय केला?
ह्या शिकान घे.
तुम्ही पाया पडली, तुम्ही बाजूक जाता, मग नका राव कशा अवताला राव कशा अवताला.
नाही नाव की काय तो?
आता कसा असा तुम्ही म्हणता का आता अंगात तशी जागा होईल, मग तुम्ही पटकन बाजू घ्या.
होय.
मी बिया नाही गो, मग टेन्शन का असं बाबा पटकन उठलं.
हा, अजिबात भिया नको तुम्ही.
मी बियाचंय नाही, मी कसं दिसतंय कसं झालंय भारी दिसतंय.
होय, बरं दिसत. देवा शपथ. होय तर विचारूकच नको आणि बघूकच नको.
आता आता कसा बोलल्या विचारू नको आणि बघू काय नको.
कसा
आता भारी दिसतं तर बघू नको.
बघाची गरजच नाही, भारी दिसतोस तो.
तू भारी दिसतो जमलं होय.
देवा शपथ, आवशी शपथ तुझ्या तुझ्या
माझ्या आवशीची चप्पल घेऊ नको.
तुझ्या हो
माका आवसोया चक्कर येता पटकन आलो.
हा कोणी सांगल्या
सांगा वया म्हणतात मो नवरो
हो कोणती बा कोणती? अरे बाबा नवरोता माका कळला. त्या भाषेन बाणाने जर तेव्हा तरच समाजलंय मी. ह्यो बा नवरो हा, पण निदान नाव गाव काहीतरी.
नवरो आता नाव दीपू भोगा इट्टर.
हो काय
दीपू भोगा इट्टर
दीपू? दीपू या नाव कोणचा?
बाबाचा
ते सात पुढं कसो? अरे बापाशीचा आधी नाव कसा सांगत?
मी कोणाचं
आधी आपला सांगाव आणि त्याच्या पुढे बापाशीचा
मी पक्क सांगायचो.
कसं तो?
आता बघा ह्यो सगळं जमलेलो लोक गुंता ज्या बापाशी आपला जन्माक घातल्या त्याचं नाव पुढे काढू वया.
हा हा
मी असं पुढे काढलं.
अरे माझ्या बाबा असा नाव पुढे काढणं नाही. कर्तबगारी बापाशी केल्या आणि त्याच्यापेक्षा करू पर्यंत ना नाव पुढे काढू पाया.
आता आपला आपला तसा नाही जमलं तर असं तरी काढू वया.
या नुसतं नाव पुढे काढून का? हा म्हणजे असा हा म्हणजे तुझा काय असा हडेसून नाही तर तडेसून तरी गावा
मी असं काढलं. तुला आपला गाव वया जमला हो.
जमला जमला.
अरे असं काय बघितलं नव्हता.
अरे एके वाट्याचीच रवली बरं, दुसऱ्या वाट्याची कोणी सांगितलं?
देवाची मिशी काढतलोय, देवाची मिशी काढतलोय.
हा नाही रे बाबा.
तुमका विचारलंय ना ओ, असं तेका विचारलो.
तो असा सांग बरं त्या चक्रमान का?
काय झाला माहिती हा?
हा
आता राजाचा चेरवाचा लगीन आणि नवरो कसो गुटगुटीत दिसा होयो.
हा
मी दाढी करून गेले मो, मी असो बसलय मो, असं पाटकीन वदाकलो.
हा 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 काय तुझं तुझं फेस काढला काय लोक सांगतात त्या लोकांचा फेस काढला.
माझो डोळो लागलो, माझो फेस काढल्या. अहो तसो नो, तुमका काय वाटलं असं मारून बिरून तसो नो, दाढी करून फेस काढल्या मो, असो असो फेस माझो डोळो लागलो.
हा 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 हा
आमका जागरण असते ना आम्ही
हा हा लय जागरण करतो त्या.
हो रात्रीचं जागरण यायचो मग आम्ही.
होय तसा समजलास का?
माझो डोळो लागलो, तो दाढी कट्टा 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 एका खट्टा करून उडवून दिल्या.
हा हा
माझो डोळो उघडलो.
हा हा
तेव्हा तेका सांगलो माझी ती मिशी काढतालो एक वाटेची मिशी तशी दवानी.
हा हा हा
मी मराठी असय, मराठ्याचा रक्त सळसळता.
हा
एका वाटेची मिशी तो मंदाकिनी घालायचं.
काय झालं त्याला?
मंदाकिनी मंदाकिनी हो.
काय
आता तुम्ही होत किती मंदाकिनी घालायचं हे बघा
कळला हो, मर्दगिरी गाजायचा असता तुमचा सारख्या ना लोकांका वाटता म्हणना किती गाजायचं.
अगदी घालायचं मंदाकिनी मो मंदाकिनी नुसतं.
म्हणजे किती वाटेत ना
प्रधानजी
त्याची वाट्याची मिरची नची ते ते हसो दिसतोय एकटी भारी
सुंदर दिसतो तुम्ही बरोबर.
भारी दिसतोय
माझ्या पायावर पाय मारशा, माका जागावर बसलशा.
ना. बाजूचो मी बरं दिसते होती का बरं दिसते होतं का आणखी बरं वाटता.
हा होय मग. हा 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 पण माका एक सांगा, सगळा काय तर बरा, पण ह्या तुमचा कसा काय मोठा असा ह्या बरा कसा
ह्या पोटाचा आमच्या गावात बाई नाही असो.
गप! मारून तोंडात देईन. तुमच्या गावात बाई नाही तर तिया जलावलंच कसं
ही बाबा माझा ओगिरा ओगिरा.
अरे तेच मला सांगते बाई नाही म्हणा.
ओ ते बाई नुय असे गोल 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 पाण्याचे बाई नाही असत.
तर हा म्हणजे विहिरी विहिरी.
आता विहिरी विहिरी कसं आहे विहिरी नू.
हा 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 हा
आता बघा ते सांगते बघा, असे गोल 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 पाण्याचे बाई नाही असत, असे गोल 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 सगळे टपके अशी झाडा वतमा दिली तो पाडोपणा कुत्ता.
हा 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 कोणा म्हणजे बापाशी बरा कुत्ता
अहो काय आता?
ते सांगता बरं कुत्ता होणार.
अहो कुत्ता कुत्ता बघा, अशी झाडा वतमा दिली ना तो पाडोपणा कुत्ता
हा हा म्हणजे पाणी कुसता.
आणि त्या कुत्र्याला पाणी काढून आमचा फुकता
हा हा म्हणजे तसलाच पाणी खाताय होणार तुमका.
आणि पाणी नाही मग नक्कीच आहोत.
हा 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 म्हणजे गावात सगळ्यांचीच अशी कर.
आमच्या गावात दिल्या बाई कोण आणि पुरुष कोण ओळखा गावात
हा तोंडात मारी कोणी परत होता तो.
हा पाण्याचा परिणाम सगळ्याला झालो, त्याच्यामुळे वळता गेला नाही.
हा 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 आणि काय हो सगळा बरा, पण डोळं कसं तुमचं फुटलो हा.
बाबा माझा धडत धडत ये होतो.
हा
पण आता लग्नाला का उघड उघड सांगावया.
हा हो
हो सकाळी उठलोय तो वाटेक लागलोय राजाचा दरवाजा लगेच आपण पोचावया.
काय सांगता? हा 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 हा
बाबा साथ घातल्या शिला पाठी फिर पाठी पर्यंत बघतोय का? अरे बाबा माझा दुधात चालू नाही होतोय, दुधात चालू नाही होतोय मचीचा.
हा हा कोणाचा असा सांग आधी.
आता बाबा शिल्याला धावत धावत गेले मो तो तांबयो घेतलो आणि ओसो बसलोय, पाणी मारतोय पाणी मारतोय.
हा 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 हा
आज दाताची लात मारल्या, लात मारल्यामुळे बाबा धावत धावत त्यो घेऊन येलो.
हा
शिर आडळ कित्या मारता.
हा
बाबा आणि मी असे बसलो मो आणि त्यो घेऊन बघतो तर काय तो रेडो होतो.
हा हा तुका रेडो खयचो आणि म्हस खयचा इतक्या जर कळना ना तर तुझ्या लगीन लावून काय करतलो?
आता माका बोलायला नको. आता तुम्ही माका बोलायला नको.
तर
माझा काही एक चुका नाही आता, सगळा बाबाचा चुकलेला आता.
तुझ्या कोणता? हा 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 हा
बाबा उलटी मारल्या, बाबा उलटी मारल्या, मला सगळा झाला.
हा हा हा
नाहीतर मी बरोबर गेलेलो, माका सगळा माहिती होता.
हा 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 होय होय होय.
बरोबर पोचलोय मो, बाबा उलटी बांधल्या.
हा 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 हा
आणि काय झाला, मी पटकन काळोखाचो गेलो आणि बाबा देव बघतो, देव माका समजला मो.
हा हा
आम्ही म्हशी घरे बांधतो आणि रेड्या घरे बांधतो.
हा हा
बाबा रेड्या घरे बांधलेल्या,
हा थंयच बाबान सगळं वाटाळो केलो.
बाबाने घोटाळा केलो.
हा म्हशीक बदलल्या, म्हशीच्या जाग्यार रेडो आणि रेड्याच्या जाग्यार म्हस.
म्हशी बदलल्या मो. असं केलं बाबांनो.
हा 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 होय होय होय.
आता गडबडीत मी गेलो पोचावाया त्या, पण आमचो डोळो बरो जातलो तरी आम्ही कसे दिसतो भारी भारी.
हा हा बरं सुंदर दिसत.
हे बघा आता लगीन हो मला सगळा घेऊन येलो.
अरे
आई बघा हो, चोरी बाबा मो
अरे पण माका तुम्ही याक सांगा, ही जी तिया चोळी हाडलं आणि या लुगडं हाडलं, ह्या बरा लकलकीत दिसता, ही जुनी कशी हाडलं?
लुगड्या बाबा कसा
इतको फुळो कसो तिया?
ह्या
अरे ही महत्वाची, ही बरी होई होती लकलकी,
तुम्ही म्हणता ह्या टकटकता,
ह्या बरा लकलकता.
ह्या टकटकता आणि जुनी ह्याचा काय झाला?
होय तर काय झाला?
माझ्या आजीन माका सांगलेले.
तुझी आजी आजी असा?
आता आता बोला नको, आता मला बोलणं आवडणार नाही. मी बरं तुमच्या गलती करतोय, बरं सांगतोय सगळा. आणि मी आजीचं नाव काढलं, आजी मग काय करतं बरी आता कसं
अरे आमच्या घरात लगीना राजांच्या चेडवाचा मरतो खेकार असतो.
आज मी काय पटकन आजीची आठवण करून दिला.
हा आजी याची आठवण दिली.
आजी माझी आजी मेली भाऊ, आजी मेली बाई.
हा बरा झाला तर
माझी आजी बाबा वही होती आणि मग लोकांच्या आजी मेली तर बरं झाला.
किती हा
हो, तुमची मेली तर कोणी बोललं तर राग नाही होतो, राग नाही ह्या राग नाही होतो, माहीत हे झालं. हा देव मनकरी भारी करता माझी मनकरी. मी काय मग कुळा आहे मी कुळा
नाही रे बाबा, तिया लय छान होत.
म्हणजे मग आजीचं नाव काढू नको.
हा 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 मग आजी काय सांगलं ह्याचा तुका?
माझी आजी बरी होती, वया नको तर दी होती, म्हणून बरी होती आजी. आजी काय झालं माहिती हा शिरा, ही तरी लुगडा नवीन असला ना तर चोळी जुनी वाला होई.
हा हा कित्या?
आता आजी असा कित्या गे?
हा हा हा
आजी म्हणाली झिला ही जुनी कित्या, जुनी हा ना ती दिसलेली ना पोरग्या अंगावर पदर घेताला नाही नासिका उड्या येताला ना.
हा हा
आजीन सगळे
त्याच्या मनात आजी खूप हुशार होती.
आजी
आजी एक कळला समजलं. आताची लोक काय करतली ह्या दिसा ना सगळा उघडा.
आजी म्हणता बा जुना असलं काम दुनिया दिसता होणार ना.
आजी म्हणतात तुझी हुशार. होय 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 होय.
आजी
आणि अंगावर पदर घेतलो, पदर लखलखीत असलो हो.
आता तुम्ही आणि आम्ही बोलतो म्हणून मा आता राज्यात जायचं सर्व तरी नावा राजा काय होतो
हो होय होय तर आज तुम्ही काय ते काळजी करू नका. हे काय राजा बसलेले असत
राजा आम्ही तुमच्या
आगात
त्यांच्यानी सांगले मी नुसते
नमस्कार करतोय.
आता तात्ता नमस्कार केलं होय.
नमस्कार नुसतो नमस्कार कधी कोणाक करणार नाही.
विश्वा, तुझी बदल बरीच पोचलेली.
हो. माझा काय झाला?
देशोदेश नृत्य करताना ते नसताना यांनाही आमंत्रण देण्यासाठी तयार झाला.
तुम्ही काय सांगलाय कोणाक चुकवू नको.
बघा राजा आम्ही इलू त्यांका बोला नको, आम्ही इलो त्यांका बोला नको.
नको काय
त्याचा काय झाला माहिती हा? मी असो फिरा होतोय वो फिरता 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 असा ऐकलं, ऐका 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 धाम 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 धाम, ऐका ऐका धाम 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 धाम. राजाच्या चेडवाचो स्वयंवराचा जो नवरा आवडतो त्याका मार घालतात ता ऐका दिलं.
म्हणजे आपण दवंडी ऐकला म्हणून तुम्ही इथपर्यंत आला. असं यांना त्यांची जागा
नवऱ्याचा
पहिले कामला जाऊ बया संपला
होय. तर तेव्हा तर काय असा लगीन अगदी कसा पुरता येळा सगळा जाता.
जाऊ आहे जाऊ आहे.
होय. तेव्हा तर तुम्ही काय करा, पैसे बसान घ्या.
आता बरा आता बरा आता होते सगळे तू वरती बसले आणि मी खातो कसो बसा, मी खातो कसो बसा.
का काय हो थंय खालती कित्याक बसाक सांगलं? राजाचा चेडू येताना आता ह्या वाटेनच येता. तुझ्या बरोबर पहिलं नवरो तियाच दिसतलं आणि तुझ्यासारखं ह्याच्यात देखणं योग काही नाही. बघल्यात काय माय तुझ्याच गाण्यात घालतला.
बरं केल्या
मी आतापर्यंत ह्या कोणाक सांगत नाही. ह्या तुका कित्याक सांगलं?
आणि या कोणा केल्या आणि आता तुम्हीच त्याला आधी पहिला बरा झाला तर बिया बिया झालो तुझं कोण हा तुझं कोण हा तेव्हा तू म्हणता तुम्ही आता तो भेट काय तुम्ही माका सांगल्या तुम्ही कोणा सांगा नको.
ते माझं जोडीवालो असं <laughs> कित्या हा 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 होय नाही सांगायचं.
माझं जमतं
होय, तू काळजीच करू नको. आणि समजा लगीन नाहीच झाला, जेवणाचा खूप असा तेव्हा शपथ.
आधी वाईटचा पहिला कसा करता, वाईटचा पहिला कसा करता,
काय आधी बरा सांगलं तुमच्या गळ्यात मार घातलेली होता ना.
तुमच्या पुढे पुढे जेवचा मग बघ
हा होय का? होय. लग्नात खूप इलो सागरो सुद्धा इलो.
जेवण
हा तो जेवणाक इल्लो असा बसान घ्या.
जेवण नंतर नाही कोणाक सांगा नको हा.
हा कोणाकडे सांगते ना.
तुझं बोलतो.
होय तर येऊन दे सगळ्यांना लगीन.